नमस्कार, आपण पाहत आहात Sarkar Maza News, सामान्य जनतेचा विश्वसनीय न्यूज. मूर्तिजापूर शहरात आज इतिहास घडला आहे. नवनिर्वाचित नगराध्यक्ष हर्षल रामेश्वर साबळे यांचा भव्य आणि ऐतिहासिक पदग्रहण सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. गरीब कुटुंबातून आलेला, उच्च शिक्षित आणि समाजसेवेचा भक्कम पाया असलेला हा युवक आज मूर्तिजापूर शहराच्या नेतृत्वस्थानी पोहोचला आहे. हा प्रवास अनेक युवकांसाठी प्रेरणादायी ठरत आहे. खासदार अनुप संजय धोत्रे आणि आमदार हरीश पिंपळे यांनी एका तरुण नेतृत्वावर विश्वास टाकत मूर्तिजापूरला नवीन नेतृत्व दिले. या निर्णयामुळे शहरात विकासाची नवी दिशा मिळेल, अशी भावना नागरिकातून व्यक्त होत आहे. पदग्रहण सोहळ्याच्या वेळी आमदार हरीश पिंपळे यांनी नगराध्यक्ष हर्षल साबळे यांना चार चाकी वाहन भेट दिले. नागरिकांच्या कामांना तत्काळ गती मिळावी, हाच या भेटीमागचा उद्देश असल्याचे त्यांनी सांगितले. मूर्तिजापूर नगर परिषदमध्ये वैदिक पद्धतीने पार पडलेला हा पहिलाच पदग्रहण सोहळा ठरला आहे. मंत्रोच्चारात पार पडलेल्या या कार्यक्रमामुळे सोहळ्याला आध्यात्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व लाभले. शहरातील विविध प्रशासकीय विभागातील अधिकाऱ्यांनी पुष्पगुच्छ देऊन नगराध्यक्षांचे स्वागत केले. या लोकप्रतिनिधी आणि प्रशासन यांच्यातली समन्वयाची सकारात्मक सुरुवात झाली आहे. या कार्यक्रमामध्ये खासदार अनुप धोत्रे, आमदार वसंतजी खंडेलवाल, आमदार हरीश पिंपळे, नवनिर्वाचित नगरसेवक, पक्ष कार्यकर्ते, पदाधिकारी व मूर्तिजापूरच्या शेकडो जनतेने सहभाग घेतला. तरुण, उच्च शिक्षित आणि कार्यक्षम नगराध्यक्ष मिळाल्याने मूर्तिजापूर नगर परिषद जिल्ह्यात प्रथम क्रमांकावर वाटचाल करेल, अशी आशा नागरिक व्यक्त करत आहे.